लक्ष्मी कॉलनी तालुका करवीर येथील प्लॉटधारकांनी वेळोवेळी राज उत्पादन शुल्कला तक्रार दाखल करून देखील प्लॉट नंबर छत्तीस मिळकत नंबर अठ्ठावीस एकावन्न मधील हॉटेल बियर बार व परमिट रूम या व्यवसायाला परवानगी देण्यात आली आहे. तरी तात्काळ परवानगी रद्द करण्यात यावी असे निवेदन जिल्हाधिकारी अमोल एडगे यांनी कॉलनीतील महिला वर्गानं दिलंय. यावेळी नागरिकांनी काही प्रतिक्रिया दिल्या.
सदरची लक्ष्मी कॉलनी ही रहिवासी कॉलनी आहे आणि इथं सगळे म्हणजे बाहेरचे आलेले लोक बरेच राहिलेले आहेत. हा हा रस्ता पूर्ण रहदारीचा आहे. इथून खाली पण एक मोठी वसाहत आहे आणि इथं महिला मुली मुलींचा वावर संध्याकाळी सात वाजेपर्यंत असतो. कॉलेजच्या मुली किंवा नोकरदार महिलांची वर्दळ इथे नेहमी असते. तरी आम्ही वारंवार तक्रार करून सुद्धा परत या बारला परमिशन मिळालेली आहे. तर आमच्या सगळ्या महिलांच्या वतीने आमचं म्हणजे निवेदन आहे की याला त्वरित स्थगिती द्यावी. संबंधित अधिकाऱ्यांनी यात लक्ष देऊन याला त्वरित स्थगिती द्यावी.
कॉलनी ही पूर्णपणे लक्ष्मी कॉलनी ही पूर्णपणे रहिवासी कॉलनी आहे. इथे सर्व लोक रिटायर्ड लोक राहत आहेत, सुशिक्षित लोक राहत आहेत आणि लक्ष्मी कॉलनीमध्ये इथे आता सध्या आमचे वेळोवेळी केलेल्या तक्रारींना बाजूला ठेवून या लक्ष्मी कॉलनीमध्ये एका बिअर बारला आणि परमिट रूमला परमिशन दिलेली आहे. आजू या प्लॉ हे सर्व रेसिडेन्शियल प्लॉट आहेत. आजूबाजूच्या कुठल्याही प्लॉट धारकाची नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट घेतलेलं नाही किंवा त्यांची परमिशन घेतलेलं नाही. एवन ग्रामपंचायतीने दिलेले दाखले सर्व रद्द केलेले असताना सुद्धा जे अधिकारी आहेत, एक्साईजचे अधिकारी आहेत, त्या अधिकाऱ्यांनी या अशा परमिशनची गरज नाही आणि असं सांगून या बारना परमिशन दिलेली आहे आणि त्याचा आदेश आम्हाला प्राप्त झालेला आहे. तर इथे हा बार जर झाला या रेसिडेन्शियल कॉलनीमध्ये तर दररोज जाणाऱ्या महिला ज्या आहेत इथे दुकानाला पंधरा वीस वेळा दिवसातून जातात, इथल्या विद्यार्थिनी आहेत त्या विद्यार्थिनी सर्व शाळेला जातात, सर्व नोकरदार महिला संध्याकाळी घरी येतात. तर हा बार जर झाल्यामुळे त्या सर्व महिलांचा, इथल्या कॉलनीतल्या सर्व लोकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण निर्माण होणार आहे. दररोजच्या दळणवळणाचा प्रॉब्लेम निर्माण होणार आहे आणि उद्या जर काही अशी घटना घडली तर याची जबाबदारी सरकार आणि एक्साईज ड्युटी आणि पोलीस खाते आणि जिल्हाधिकारी हे घेणार आहेत का? ते ते तसं लिहून देणार आहेत का? तर आम्हाला या सर्व लक्ष्मी कॉलनी धारकांच्या, प्लॉट धारकांच्या वतीनं हे बार, ही परमिट रूम ताबडतोब रद्द होणं गरजेचं आहे. नाहीतर आम्हाला याच्या पुढे जाऊन उपोषण, आमरण उपोषण करण्याशिवाय पर्याय राहणार नाही.
परवानगी देण्यात आलेल्या बिअर बारवर जागेवर पाहणी न करता शेजारी प्लॉटधारकांची सहमती न घेता मंजुरी देण्यात आली आहे. प्लॉटधारकांची तक्रार दाखल न घेत परवानगी देण्यात आली असून ती तात्काळ रद्द करण्यात यावी. जर परवाना रद्द करण्यात आला नाही तर कॉलनीतील महिला वर्गानं जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पटांगणात आमरण उपोषणाचा इशारा दिलाय. एबी नाईन मराठीसाठी संजय पवार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.